Kala Darpan News.
किल्ले पन्हाळगडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा तीनशे एकावन्न तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेक दिन किल्ले पन्हाळगड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिवसेना पक्षाचे उपनेते व कोल्हापूर जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, कोल्हापूर जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमाने शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात झाली. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते हिंदवी स्वराज्याचे प्रतीक असलेल्या परमपवित्र भगव्या ध्वजाच्या ध्वजारोहणानंतर नगारा वाजवून शिवराज्याभिषेक सोहळ्यात सुरुवात झाली. पन्हाळगडावर असणाऱ्या छत्रपती श्री शिवाजी महाराज मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती पूजनानंतर विधियुक्त पद्धतीने महाराजांच्या मूर्तीवर पाच नद्यांतून आणलेल्या पाण्याने आणि पंचामृताभिषेकाने अभिषेक करण्यात आला. यानंतर महाराजांची महाआरती झाली. महाआरतीनंतर पारंपरिक मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके उपस्थित मर्दानी खेळ सादरकर्त्यांच्याकडून कर सादर केली. त्यानंतर हलगी व ढोल ताशांच्या सुवाद्य मिरवणुकीने छत्रपती शिवाजी महाराज मंदिर ते अंबाबाई मंदिरापर्यंत पालखी सोहळा संपन्न झाला. या अशा विविध कार्यक्रमांनी पन्हाळगडावरील वातावरण उत्साहपूर्ण बनले होते. शिवभक्तांनी आणि शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या केलेल्या उद्घोषामुळे, जयघोषामुळे अवघा पन्हाळगड दुमदुमून गेला. यावेळी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते विविध कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. हा सोहळा उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी कोल्हापूर उपशहर प्रमुख दिनेश साळोखे यांनी विशेष प्रयत्न केले. सदरच्या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख नामदेव गिरी, उपजिल्हा प्रमुख बाजीराव पाटील, उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळोखे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, युवासेना जिल्हा अधिकारी मनजित माने, पन्हाळा तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, तालुका प्रमुख तानाजी आंग्रे, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख स्मिता सावंत, पन्हाळा तालुका संघटिका चंद्रभागा चौगुले, रीमा देशपांडे, रघुनाथ टिपुगडे, मारुती माने, सुनील मोदी, विकी मोहिते, गोविंद वाघमारे, रितेश पाटील, राजू चव्हाण, राहुल माळी, जुनेद मुजावर, शुभम पाटील, पन्हाळा शहर प्रमुख मारुती माने, संदीप दबडे, रतन वाजे, शुभम चौगुले, निवास कदम, जयसिंग डाकवे, पन्हाळा युवा सेना शहर प्रमुख वैभव कोळी, जय भोरे, आसिफ मोकाशी, सागर चोपडे, निलेश खुर्द, संतोष लवटे, समर्थ परीट, सुरेश चव्हाण तसेच इतर शिवप्रेमी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.